आणि मग त्याला ऍक्टिव्हिटीजमध्ये कन्वर्ट कसं करू शकतो, म्हणजे एका दिवसाचं पर्यटन 6 दिवसाचं करायला आपल्याला हे सगळे ऍक्टिव्हिटीज इंट्रोड्यूस करायला लागतील. नेक्स्ट.
आता हे प्रत्यक्षात कसं दिसेल अशी काही संकल्पना किंवा मॅडम आपल्यासमोर मांडतो.
नमस्कार. पहिलं जे आपण बघणार आहोत एक्झाम्पल ते आहे नाणेघाट पठार. आता हा एक ड्रोन शूट आम्ही घेतलेला आहे. हे जे आम्ही दाखवत आहोत ते एक पॉसिबिलिटी ऑफ साईट आहे. नाणेघाट हे इको सेन्सिटिव्ह झोन असल्यामुळे कमीत कमी त्याच्यावरती बांधकाम होईल आणि एन्व्हायरमेंटल इम्पॅक्ट कमी असेल त्या प्रकारे आम्ही त्याचं प्लॅन केलेला आहे. ही प्रपोज साईट आहे. इको सेन्सिटिव्ह झोन असल्यामुळे आम्ही ग्राउंड फ्लोअर स्ट्रक्चर्सच ठेवले आहेत, कारण की इको क्रिएट केलेलं आहे, तर त्याचं रेस्टोरेशन आपण प्लॅन करत आहोत. तिथे ते जे राहायचे त्यांचं स्ट्रक्चर पण आहे, ते पण रिस्टोअर करून सध्या त्याच्यात आता म्युझियम प्लॅन होत आहे. आता हे सगळं करत असताना खूपशी गावं आहेत, त्याच्यामुळे.